शेवटचा ओव्हर, जीवनाचं सार. 6 चेंडूत 16 धावांची आवश्यकता. खरं सांगू, ही ओव्हर मला त्या गीतेसारखी वाटली, जीवनाचं सार सांगणारी. काय नव्हतं या ओव्हरमध्ये, माणसाचं सगळं जीवन ही ओव्हर अधोरेखित करून गेली. 6 चेंडू 16 धावा. पहिल्या चेंडूवर हार्दिकची हाराकिरी. आयुष्यात सगळ्याच प्रसंगांना आडव्या बॅटनं उत्तर देऊन नाही जमत. हार्दिक इथंच फसला. शिवाय समोरच्याला सहज घेण्याची वृत्ती हार्दिकला नडली. 5 चेंडू 16 धावा. कार्तिक स्ट्राईकला. एक धाव काढून विराटकडं स्ट्राईक दिली. विराटनं आधीच्याच ओव्हरला गिअर बदलले होते. आयुष्यात असा मनाचा मोठेपणा दाखवला तर बऱ्याच समस्या सुटतात. एखाद्याला ज्याच्या त्याच्या क्षमतेप्रमाणे स्ट्राईक द्या, तो तुम्हालाही विजयी करेल. 4 चेंडू 15 धावा. तिसऱ्या चेंडूवर विराटच्या 2 धावा. पण त्याचं खरं श्रेय जातं कार्तिकला. किती जीवाच्या आकांतानं धावला. खरं सांगू, आपल्याला आयुष्यात विजयी व्हायचं असेल तर कार्तिकसारख्या मित्रांची आणि नातेवाईकांची गरज ही असतेच, भलेही ती नॉन स्ट्राईकला असोत. 3 चेंडू 13 धावा. या चेंडूवर विराटचा षटकार. दैवसुद्धा प्रयत्न करण्याला कसं साथ देतं बघा. पायात बॉल टाकण्याच्या नादात चेंडू फुलटॉस पडतो काय, अगदी बाउंड्रीवर सुद्धा तो फिल्डरच्या हाताबाहेर जातो काय आणि त्याच चेंडूवर नो बॉल मिळतो काय. तुमचं कर्म, प्रयत्न प्रामाणिक असतील ना, तर दैवसुद्धा तुमच्या बाजूनं उभं राहतं. फ्री हिट मिळते हो आयुष्यात सुद्धा. 3 चेंडू 6 धावा. नवाचं परत वाईड बॉल. याला म्हणतात कठीण परिस्थितीत तोल जाणं. दबाव हाताळणं नाही जमलं गड्याला, मग आपल्याकडूनच अशा चुका होतात. 3 चेंडूत 5 धावा. गंमत बघा, हा चेंडू अतिशय उत्कृष्ट पडला, पण फ्री हिट होती. शिवाय बाईच्या 3 धावा मिळाल्या. इथं परत विराटचं कर्म उभं राहिलं आणि संघाचं सुद्धा. घराचं अस्तित्व उभं राहायला प्रथम घरातल्या कर्त्या माणसाचं कर्म उभं राहिलं पाहिजे. खरं तर या फ्री हिटवर विराटनं षटकार मारण्याची अपेक्षा होती, कारण फ्री हिटच होती ती, त्यात तो विराट. पण परमेश्वर तुम्हाला प्रत्येक गोष्ट अशी सहज नसतो देत.
पण देतं एवढं मात्र नक्की. त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत प्रयत्नांची पराकाष्ठा करायला हवी. ह्या चेंडूवर मी परत एकदा कार्तिकला दाद देईन. किती चपळाईनं त्यानं डाईव्ह मारली. अशी माणसं असावीत आपल्यासोबत. 2 चेंडू 2 धावा. परत कार्तिकची हाराकिरी. असं जाणवलं की त्याला विजयी चौकार मारायचा होता. असं होतं बरं का बऱ्याच वेळा आपल्याकडून. एखादं यश आता दृष्टिक्षेपात आलंय असं म्हटलं की आपण आतताईपणा करतो. तोच केला त्यांना आणि त्याची शिक्षाही मिळतेच. तीच कार्तिकला मिळाली. 1 चेंडू 2 धावा. प्रेशर हँडल करणं आयुष्यात किती महत्त्वाचं असतं हे आपल्याला या चेंडूवरून पाहायला मिळतं. नेमकं तेच जमलं नाही नवाजला. वाईट टाकला गड्यानं. त्याला वाटलं अश्विन बॅकफुटवर जाऊन खेळेल. इथं दाद द्यायला हवी अश्विनला. कमालीचं प्रेझन्स ऑफ माइंड. खरं तर बॉलरचा अंदाज बरोबरच होता, पण चेंडू पडता क्षणीच अश्विननं हेरलं होतं की हा वाईट जाणार. आयुष्यात संकटही अशी वाचता आली पाहिजेत. काही समस्यांच्या आपण नाही मागं मागं जायचं, ती मागून येतात आणि निघूनही जातात. आपण स्थिर राहायचं. अशी ती मागून गेली की आपला एका धावेचा का होईना पण फायदा हा होतोच. तोच अश्विनला झाला. 1 चेंडू 1 धाव. किती हळुवारपणे अश्विननं तो चेंडू मिड ऑफच्या खेळाडूच्या डोक्यावरून पुढे ढकलला. जीवनात प्रत्येक संकटांना सामोरं जायला ताकदच लावावी लागते असं नाही हो. काही समस्या हळुवारपणे पण सुटतात. आणि मग बघा, तुमचा विजय निश्चित, जल्लोष निश्चित. विराटच्या डोळ्यात, हार्दिकच्या डोळ्यात आनंदाश्रू. मला ना नेहमीच दुःखाश्रूपेक्षा आनंदाश्रू मौल्यवान वाटतात. ज्या गावस्कर श्रीकांतनं या नवीन तरुणांना जिंकायला शिकवलं ते देखील नाचायला लागले. वय महत्त्वाचं नसतं. गावस्कर तर किती लहान मुलांसारखं नाचले. आपल्याला आपल्या आयुष्यातल्या अशा काही प्रसंगांचा आनंद कसा घ्यावा हेच जणू ते शिकवून गेले. आणि आता शेवटी महत्त्वाचं, तुमच्या पराभवाचे अंदाज वर्तवले जातील. तुम्ही आता संपणार म्हणून तुम्हाला घाबरवलं जाईल. तुम्ही जिंकूच शकत नाही असं ठामपणे भासवलं जाईल. तुम्ही हरावं यासाठी जाणीवपूर्वक आजूबाजूला नकारात्मक वातावरण तयार केलं जाईल. तुम्ही कोणत्याही क्षेत्रात असा, तुम्हाला अशा परिस्थितीला सामोरं जावं लागतंच.
पण खरं सांगू, हीच वेळ असते स्वतःमधला कोहली जिवंत ठेवण्याची, त्याला स्ट्राईक देण्याची, एका एका रनसाठी डाईव्ह मारण्याची, प्रेझेन्स ऑफ माइंड दाखवण्याची, चौकार षटकारासारखं स्वप्नांना उंच उडवून सीमारेषेबाहेर पाठवण्याची. मग फिर ये कायनात तुम्हारे लिए काम करेगी. विजय निश्चित, जल्लोष निश्चित, फक्त तो साजराही करायला आला पाहिजे. म्हणून गावस्कर पण तितकेच महत्त्वाचे, निवृत्त होऊन सुद्धा. शेवटचा ओव्हर, जीवनाचं सार. मित्र हो, अनामिक लेखकाची ही पोस्ट गजानन पळसोदकर यांच्या सौजन्यानं प्राप्त झाली आणि मी दत्ता सरदेशमुख यांनी आपल्यापर्यंत पोचवण्याचा प्रयत्न केला. ही पोस्ट आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांना जरूर फॉरवर्ड करा. धन्यवाद. माझा मोबाईल नंबर 8329730186.